हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा इकडं मी कुठं चालले आज सकाळी सकाळी. घरचे कामं पटापट आवरले मित्रांनो, म्हणून रानात भाजी काढायला जायचं होतं, म्हणून मी चालली आता मित्रांनो शेतात भाजी काढायला. हा बघा इकडं मोठा ऊस आहे मित्रांनो, आणि ह्या खालच्या साईडला जो छोटा ऊस आहे तिथं आपल्याला भाजी काढायला जायचं आहे. त्या बघा तिकडून कोण आमच्या आत्या आल्यात मित्रांनो, रानात गेल त्या सकाळी. आणि इकडं आता ही या बारक्या छोट्या ऊसात जायचं आहे आपल्याला आणि त्या ऊसातली भाजी काढायची. ते बघा तिथं कॅरेट ठेवलं आहे, आता तो कॅरेट घेऊन तिकडं पलीकडं जास्त भाजी आहे तिकडं काढायला जायचं आहे मित्रांनो आपल्याला. तर मी हा कॅरेट घेऊन आली इकडं आता भाजी काढायला. इथं बघा मित्रांनो ऊसामध्ये मस्त भाजी आली आहे, कोथिंबीर पण आहे, मेथीची भाजी आहे आणि इकडं मका पण लावलेली आहे आपण. मग ती बसली आता मी इथं भाजी उपटत मित्रांनो. तर आमचं सकाळी सकाळी बघा कसलं मस्त वाटतंय. आणि माझा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो मला नक्की सांगा. तर या तुम्ही पण भाजी काढायला. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि